हॅलो, मी डॉक्टर स्नेहल, तुमची कार्डियक रिहॅब स्पेशलिस्ट. तुम्हाला माहिती आहे का, जर एखाद्या व्यक्तीला diabetes असेल तर त्याला हार्ट अटॅक येण्याची रिस्क ही डबल होते. हाय शुगर लेवल्समुळे आपल्या रक्तवाहिन्यांना इजा होते आणि कधी कधी रक्तवाहिन्यांमध्ये प्लाक्स आणि ब्लॉकेजेस बनायला लागतात. जर हे ब्लॉकेजेस आणि प्लाक्स आपल्या हार्टला जे रक्तपुरवठा करतात त्या रक्तवाहिन्यांमध्ये व्हायला लागले तर मात्र आपल्या हार्टला रक्तपुरवठा हा कमी पडायला लागतो आणि मग पुढे जाऊन त्याचं रूपांतर हार्ट अटॅकमध्ये होऊ शकतं. बरेचसे डायबेटिक पेशंट्स आपल्या हाय शुगर लेवल्सना इग्नोर करतात आणि पुढे जाऊन त्यांना मग हार्ट अटॅकचा सामना करावा लागतो. जर तुम्हालाही diabetes डिटेक्ट झाला असेल आणि जर तुमच्या ब्लड शुगर लेवल्स हे हाय असतील तर आजच त्यांना कंट्रोल करण्यासाठी एक राईट ट्रीटमेंट सुरू करा. ह्या ट्रीटमेंटमध्ये राईट मेडिकेशन्स, राईट डाएट आणि राईट एक्सरसाइज या तिन्ही गोष्टी असल्या पाहिजेत. Diabetes जरी असला तरी हार्टला आपण सुरक्षित ठेवू शकतो.